नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अर्णव हा मामांना सांगतो की मामा, मला खूप त्रास होतो, कारण ईश्वरी ही एकटीच पडली आहे आणि तिला ह्या सर्व गोष्टींना तोंड द्यावं लागतं, हे नाही सहन होत मला. मी तिला भेटू शकत नाही, परंतु मी तिला पैशांची मदत नक्कीच करू शकतो, असं पण इकडे अर्णव जो आहे तो या आपल्या मामांना सांगत असतो. तेव्हा मामा बोलतात की हे बघ अर्णव, तुला आईने शपथ घातली आहे, करायचं मला पण काही समजेना, असं मामा हे बोलत असतात. दुसरीकडे आता अर्णव हा जो आहे तो खुर्चीवरती बसतो आणि आपल्या मनाशी बोलतो की सॉरी मिस इंदोर, परिस्थिती तर अशी निर्माण झालेली आहे, काय करावं ते समजत नाही आहे, असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि खूप टेन्शन घेत असतो. दुसरीकडे राकेश जो आहे, राकेश खिडकीमधून ह्या संजयला म्हणजे ईश्वरीच्या बाबांना बघत असतो आणि आपल्या मनाशी बोलतो की हा म्हातारा जाता जाईना, काय करावं याला. तेवढ्या सुप्रिया तिथे येते. सुप्रिया ही राकेशला बोलते की यांची तब्येत कशी आहे, तेव्हा राकेश बोलतात की त्यांची तब्येत बरी आहे, तुम्ही काळजीच करू नका. आत्यासमोर बसलेले असतात. तर आता सुप्रिया पटकन आत्याजवळ येते आणि आत्याला बोलते की आत्या, नेमकं काय झालं होतं, नमू सांगत होती. तेव्हा इकडे आत्या बोलतात की दादा ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊ सुप्रिया, मगाशी डॉक्टर चेकअप करून गेले आहेत, आता दादाची तब्येत स्टेबल आहे, असं पण इकडे त्या सुप्रियाला सांगत असते. मगाशी तब्येत अचानक बिघडली होती, नमू तर घरीच निघून गेली टेन्शनमध्ये, दादाचे हार्ट जे आहे ते कमी झाले होते, डॉक्टर बोलले की इंजेक्शन द्यावं लागेल. राकेशजींनी पटकन इंजेक्शन आणलं आणि डॉक्टरनी पटकन वेळेवरती इंजेक्शन दिलं. वेळेवरती इंजेक्शन जर नसतं दिलं तर दादा कोमात गेला असता. राकेशजी होते म्हणून माझ्या दादांचा जीव वाचला, असं आत्या राकेशजीकडे बघत सुप्रियाला सांगत असते. तेव्हा राकेश खूप खुश होऊन आता या आत्यांकडे बघत असतो. सुप्रिया आणि ही आत्या दोघी जेव्हा बोलत असतात तेव्हा राकेश त्यांच्या दोघींकडे बघत राहतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की मला ही आत्या इथे नसती तर माझ्या डोळ्यांदेखत सासरेबुवांना मरताना बघायचं होतं, ही उगाचच इथे आली आणि माझा प्लॅन विस्कटला गेला आणि हा म्हातारा जो आहे तो जाता जाता लटकला, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या ह्या मनाशी बोलत असतो. त्यामध्ये सुप्रिया ही या ईश्वरीच्या बाबांच्या रूमच्या समोर येते आणि खिडकीमधून बघत असते. दुसरीकडे राकेश जो आहे तो आत्यासमोर येतो आणि आत्याला बोलतो की मी थोड्या वेळात जाऊन येतो. तर आत्या बोलते की काय झालं, तेव्हा राकेश बोलतो की मी मंदिरात जातो आणि देवाकडे साकडं घालून येतो की माझ्या होणाऱ्या सासऱ्यांची तब्येत जी आहे ती व्यवस्थित होऊ दे, अशी प्रार्थना मी देवाकडे करून येतो, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो सर्व काही त्या आत्याला खोटं बोलत असतो. तेव्हा आत्या बोलतात की खरोखर राकेशजी तुम्हाला किती काळजी आहे माझ्या दादाची. नाटका राकेश आता हॉस्पिटलमधून निघतो. इकडे ही सुप्रिया आणि आत्या दोघी आता एकमेकींच्या जवळ उभ्या असतात आणि ह्या संजयजींना त्या खिडकीमधून बघत असतात. त्यावेळेस इकडे ही नम्रता जी आहे ती आता आपल्या ह्या ईश्वरीच्या रूमसमोर येते आणि ईश्वरीला बोलते की ईशू दार उघड, परंतु ईश्वरी काही दार उघडायला तयार नसते. त्यानंतर नम्रता ही ईश्वरीला पुन्हा बोलते की अगं स्वतःला असं कोंडून नको घेऊ, दरवाजा उघड. ईश्वरी खूप रडत असते. नम्रता बोलते की तुला माझी शपथ आहे. तर ईश्वरी आता इतकी काही रडत असते, तिला रडूच आवडत नसतं. दुसरीकडे आता आकाश जो आहे, आकाश इकडे या अर्णवच्या रूममध्ये येतो. अर्णव हा व्यायाम करत असतो आणि तेव्हा अर्णवला सर्व राकेशचं सत्य आठवू लागतं. आकाश तिथे येतो आणि आकाश या आपल्या अर्णवला दादा दादा असं म्हणत आवाज देत असतो, परंतु आता हा अर्णव काही ऐकायला तयार नसतो. आकाश जो आहे तो इतका काही भडकतो आणि अर्णवला बोलतो की दादा नेमकं तुला काय झालं, का तू असं वागतोस? तेव्हा अर्णव बोलतो की काही नाही झालं, मला तू असा प्रश्न का विचारतोस? त्यानंतर इकडे आता हा अर्णव जो आहे, अर्णव या आकाशला बोलतो की तू जा बाहेर, मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता हा अर्णव दरवाजामध्ये येतो आणि दरवाजा लावून घेतो आणि बिचारा आकाश हा बाहेर जातो. बिचारी ही ईश्वरी जी आहे ती इतकी काही रडत असते, खूप रडत असते. तर इकडे आता ह्या अर्णवला ज्यावेळेस आपण ह्या ईश्वरीला फ्रेंडशिप मागितली होती ते सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि हा अर्णव जो आहे तो त्याच गोष्टींचा विचार करू शकतो. इकडे अर्णवला आता ईश्वरीशिवाय काही सुचत नसतं, जिथे तिथे त्याला ईश्वरी दिसत असते. इकडे तर आता ईश्वरी खूप रडत असते. नम्रता जी आहे, नम्रता आता इकडे या ईश्वरीच्या दरवाजासमोर जाऊन खूप आवाज करत असते आणि बोलते की दरवाजा उघड, परंतु ती काही दरवाजा उघडायला तयार नसते. इकडे आता ह्या आपल्या नम्रताच्या मोबाईलवरती आकाशचा कॉल येतो. नम्रता ही फोन उचलते आणि नम्रता रडू लागते. तेव्हा आकाश बोलतो की नम्रता तुला रडायला काय झालं? तेव्हा ही नम्रता आकाशला सांगते की अरे ईश्वरीने स्वतःला कोंडून घेतले, मी तरी काय करू, बाबांची तब्येत बरी नाहीये. तेव्हा आता आकाश बोलतो की मी येतो तिकडे, तर नम्रता तू टेन्शन घेऊ नको. त्यानंतर इकडे आता अंजली आणि ही आजी दोघी बोलत असतात. आजी ह्या अंजलीला बोलते की मी जे काही करते ते चिंटूच्या सुखासाठीच करते. तेव्हा आता अंजली बोलते की अशी शपथ घालायला नको होती आजी तू. तेवढ्यात राकेश पण तिथे येतो. तेव्हा अंजली लगेच या राकेशला बोलते की ईश्वरीचे बाबा कसे आहेत? तेव्हा राकेश बोलतो की बरे आहेत, आता काही काळजी करण्यासारखं नाही. आता राकेश पुन्हा या आजीला बोलतो की आजी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईश्वरीला मदतीची तर काहीच गरज नाही आहे बरं का, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आजीला सांगत असतो. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की बरं झालं जावई बापू तुम्ही गेलात, तुम्ही गेल्या म्हणून बरं झालं, नाही तर चिंटू गेला असता तर काय झालं असतं. तेवढ्यामध्ये आता इकडे ही अंजली जी आहे ती बोलते की अहो कामाचं काय झालं? तेव्हा हा राकेश बोलतो की काम काय, मला कामाची खूप इच्छा असते आणि जिथे तिथे मी जाईल ना तिथे तिथे मला कामच असतं. त्यावेळेस इकडे आता आकाश जो आहे तो नम्रताला कॉल करतो आणि लगेच बोलतो की तुला मी जी काही फाईल पाठवली आहे ना ती तिला ऐकव, मग बघ ती कशी व्यवस्थित होते ते, असं पण हा आकाश नम्रताला कॉल करून सांगत असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की ही नम्रता जी आहे आता मोबाईलवरती आकाशने जी काही फाईल पाठवून दिलेली असते ती फाईल प्ले करून देते आणि तेव्हा मात्र ही ईश्वरी आता ती फाईल ऐकत असते. कारण मित्रांनो त्यामध्ये असतं की आपण प्रत्येक वेळेस हरत असतो हे मान्य आहे मला, परंतु एकदा हरल्यानंतर शेवटचा ट्राय करायला काही हरकत नाही आहे. निराशा ही आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या येत असते, असं हरून जायचं नाही, खचून जायचं नाही. आणि हे सर्व ऐकताच ईश्वरी लगेच उठून उभी राहते. इतके काही सुंदर विचार त्या फाईलद्वारे आपल्या ह्या ईश्वरीला कळलेले असतात आणि त्यामुळे ईश्वरी जी आहे ईश्वरी आता इकडे ह्या आपल्या डोळ्यातलं पाणी जे आहे ते पुसते आणि लगेच आता ती पुन्हा अगदी खंबीरपणे उभी राहिलेली असते. आता ही नम्रता जी आहे पुन्हा दरवाजा वाजवू लागते आणि दरवाजा वाजवून ती या ईश्वरीला दरवाजा उघडण्यासाठी सांगते. दुसरीकडे आता इकडे ह्या अर्णवने एक लाख रुपयांची मदत जी ईश्वरीच्या बाबांसाठी केलेली असते त्याची पावती जी आहे ती मामांना एक व्यक्ती देतो. तेव्हा आता मामा त्यांना सांगतात की प्लीज आमचं नाव त्यांच्यासमोर घेऊ नका, आम्ही त्यांना ही मदत केलेली आहे हे त्यांना प्लीज समजून देऊ नका, एवढंच करा. तेव्हा तो व्यक्ती बोलतो की ठीक आहे चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता मामा जे आहे ते हॉस्पिटलमध्ये अशी एक लाख रुपयांची मदत करतात आणि तेथून जाऊ लागतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते. आता ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी ही मामांना बघते, दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस जी पावती आहे ती नेमकं खाली पडते. तेव्हा आता इकडे ईश्वरी ही मामांना बोलते की मामा तुम्ही इथे कसे? तेव्हा मामा बोलतात की मी एका कामासाठी आलो होतो. आणि तेवढ्यामध्ये राकेश जो आहे राकेशसुद्धा आता तिथे आलेला असतो आणि राकेश लगेच मामांना बघतो. आता ईश्वरी लगेच या मामांना बोलते की मी कशी आहे आणि मला मदतीची गरज आहे का हे बघायला आले का तुम्ही, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती मामांना बोलते. तेव्हा राकेश सर्व काही गुपचूप ऐकत असतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की ते तर मला मित्र मानत होते, त्यांची मी एक मैत्रीण होते, मग ते का नाही आलेत मला इथे भेटायला, तुम्ही कामानिमित्तच इथे आले ना, असं पण इकडे ईश्वरी ही मामांना बोलत असते. राकेश सर्व काही गुपचूप ऐकत असतो. मामा बोलतात की हे बघ ईश्वरी, काही गोष्टींना परिस्थिती जबाबदार असते. तेव्हा आता ईश्वरी बोलते की मी तुमच्यावर विश्वास ठेवायचा की अर्णव सरांना माझी काळजी आहे आणि त्यांनी इकडे डोकावूनसुद्धा बघायचं नाही. काळजी घेण्याची जर ही पद्धत असेल ना तर ही आहे का अशी पद्धत? तेव्हा मामा जे आहेत ते ईश्वरीला बोलतात की नाही अगं, वेळ आली तर सर्व काही गोष्टींचा उलगडा तुला होणार आहे, थोडा दमदार, असं पण इकडे मामा ह्या ईश्वरीला बोलत असतात. अजून काय बोलू ईश्वरी मी तुला, असं पण मामा ईश्वरीला बोलतात. आणि राकेश जो आहे तो हॉस्पिटलमधून गुपचूप उभं राहून बघत असतो. जे आहेत डॉक्टर आता ईश्वरीला सांगतात की अजूनपर्यंत थोडाच फरक तुमच्या बाबांना पडलेला आहे, अजून थोडा धोका आहे तुमच्या बाबांना असं डॉक्टरही सांगतात आणि तेथून निघून जातात. आता ईश्वरीच्या मनाला पुन्हा वाईट वाटत असतं, ती थोडंसं टेन्शन घेत असते आणि विचार करत असते आणि रडतही असते. दुसरीकडे आता घरातले सर्वजण जेवण करत असतात तेव्हा चिंटू समोर बसलेला असतो. आजी ही चिंटूला बोलते की तुला हॉस्पिटलमध्ये मी जाऊन दिलं नाही त्याचं वाईट वाटलं का? तेव्हा आता ही आजी जेव्हा असं बोलते तेव्हा आता अर्णव बोलतो की आजी मला एक्सप्लेशन द्यायची काहीच गरज नाही आहे. तेव्हा आता इकडे ही मामीसुद्धा जवळ बसलेली असते. मामा आता साईडला इकडे हॉस्पिटलमध्ये येतात आणि अर्णवला कॉल करतात. आता अर्णवच्या मोबाईलवरती मामांचा कॉल येतो तर आजी लगेच बोलतात की कुणाचा फोन आहे? तेव्हा आता इकडे अर्णव फोन उचलतो आणि बोल असं बोलतो. तेव्हा मामा बोलतात की हॉस्पिटलमधून निघतो, पैसे भरले आहेत आणि त्यांना हे पण सांगितलं की कुणालाही कळवू देऊ नका की आम्ही हे पैसे दिलेत म्हणून. तेव्हा अर्णव जो आहे तो लगेच खूप खुश होऊन इकडे फोनवर बोलत असतो आणि ग्रेट म्हणतो. तेव्हा आजी आणि मामी दोघी पण अर्णवकडे बघतात. आता अर्णव लगेच आपल्या आजीकडे बघतो. मामी विचार करत असतात. अर्णव जो आहे तो लगेच इकडे आपल्या खुर्चीवरतून उठतो आणि साईडला फोनवर बोलत बोलत जातो. आजी विचार करतात की नेमकं कुणाचा कॉल होता कुणास ठाऊक. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती इकडे गणू बाप्पा जिथे हॉस्पिटलमध्ये असतात तिथे मूर्तीजवळ येते आणि गणू बाप्पासमोर हात जोडते आणि रडू लागते. ईश्वरी ही गणू बाप्पाला बोलते की अजूनही धोका टळलेला नाही आहे, गणू बाप्पा तू एवढी कसली परीक्षा बघतोस रे, आता सर्व काही तुझ्याच हातात आहे असं ईश्वरी ही गणू बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की लवकरात लवकर माझ्या बाबांना बरं कर. जो आहे राकेशने आपला स्वतःचा हात या गणू बाप्पाच्या मूर्तीसमोर ठेवलेला असतो आणि बोलतो की जोपर्यंत काकांना बरं वाटत नाही तोपर्यंत मी हा हात जो आहे तो बाजूला करणार नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो असं काय करता तुम्ही? तर राकेश बोलतो की हो मी जे बोललो ते करणारच असं. पण राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूप खुश झालेला असतो. तेव्हा ईश्वरी ही या राकेशकडे बघत राहते. तर बघा मित्रांनो, हा नालायक राकेश जो आहे तो किती ईश्वरीसमोर खोटं बोलतो. आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.